नमस्कार, मी समाज माणसे lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ मतदारसंघातले जो कुरुल झेडपी गट आहे त्या गटामध्ये आपण आहोत आणि कुरुल गाव आहे. तर या गटामध्ये दिग्गज नेते या ठिकाणी उभा राहणार आहेत आणि इथल्या जो आता जी निवडणुका होणार आहे आगामी, त्या निवडणुकामध्ये वेगळ्या प्रकारचं राजकारण होण्याची शक्यता आहे, कारण की जे दिग्गज लोक आहेत ते या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहे असं समजतंय. पण येणाऱ्या काळामध्ये नेमकं कुठला उमेदवार कुठल्या पक्षाशी लढणार आहे किंवा जे पक्षामध्ये तेच लढणार आहेत का, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. काय कारण की या ठिकाणी आयात उमेदवार केला जातोय का, स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी चान्स दिला जातो किंवा त्या स्थानिक उमेदवार उमेदवारांना उभं केलं जातंय का, हे पण फार महत्त्वाची गोष्ट. कारण की या मोहोळ मतदारसंघाची एक खासियत आजपर्यंत राहिलेली आहे की आयात उमेदवारांना जास्त पसंती दिली जाते किंवा आयात उमेदवार या ठिकाणी आणून निवडणूक लढवलं जातं. परंतु आता झेडपीमध्ये नेमकं काय होणार आहे, कसे होणार आहे ते ब- बघण्याची फार महत्त्वाची गोष्ट. कारण की इथल्या या गटामधल्या प्रमुख लोकांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि लोकांच्या काय भूमिका आहेत किंवा लोक काय म्हणतात वगैरे, आणि ह्या झेडपी गटामध्ये लोकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत वगैरे. बाबा नमस्कार.
हा?
नमस्कार म्हणलं, काय नाव?
नमस्कार. सुखदेव भालेराव.
बर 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 बर.
सुखदेव चुडाप्पा भालेराव.
आता इथं काय समस्या आहे तिथलं, काय विकास राहिला गावाचा?
काय गावाचं काय मग एवढं
होय, निवडणुका लागणार आहे आता, काय त्याबद्दल काय माहिती आहे काय?
काय ते आपण होणार.
काका नमस्कार. आता या आपल्या कुरुल झेडपी गट आहे,
झेडपी गट हा.
तर आता काय ह्या झेडपी गटामध्ये काय विकास झालेला आहे किंवा काय अजून प्रश्न आहेत आणि कशा निवडणुका लागतील वगैरे असा अंदाज तुमचा काय?
अंदाज का अजून अजून वारं चालू आहे.
हा हा हा.
इथला एक उमेदवार ते ह्याचं काय वाटते जकरायाचं सचिन जाधव काहीतरी आहे म्हणते ते, एवढं ऐकू आहे, अजून काय जास्त ही नाही.
हा, सचिन जाधव. बरं. दुसरा उमेदवार कुठला?
दुसरी काय अजून इच्छुक आमच्यातले एक लांडे म्हणून आहेत, राजू लांडे, राजू लांडे म्हणून
जाहीरच नाही. बर, लांडे लांडे हा. मग आता राजू ला राजू लांडे जे आहे ते कुठल्या पक्षात वगैरे काय?
वंचित मधून आहेत बहुतेक.
वंचित मधून ते लढवणार आहेत.
हा
मग कसं त्यांचं म्हणजे जनसंपर्क आहे काय?
हाय का आता गावात लांडे पाटील हे मोठा आहे जन संपर्क.
आता काय कसं आहे मोहोळ मतदारसंघाची आजपर्यंतची काय राजकीय पार्श्वभूमी राहिली की आयात उमेदवाराला केलं जाते, तर आयात उमेदवार इथं आला तर ते चालेल काय?
काय सांगता येत नाही आता, ते खरे झालं नाही का आयते ह्याच्यावरच झालं की आता काय अवघडच आहे.
हा हा. बरं बरं. काय आता विकास काय काय राहिला किंवा काय केला पाहिजे असं वाटतं किंवा उमेदवार कसा पाहिजे?
विकास हाय झालेलाच आहे, अजून होणारच आहे. आश्वासन देते तीच, आपण बी त्याला साथ द्यायची.
बर, तुम्हाला काय वाटतंय काका?
इकडे इकडे बोला, मला नाही.
नाही बरं बरं, इकडं बरं, इकडं काय बर बरं, मला विकास काय विकास काय केलाय किंवा काय राहिलाय आणि व्यवसाय कसा वाढला पाहिजे आणि कसा उमेदवार असावा असं वाटतं?
नाही नाही. हे आता या सा चालू कडीला पैशावर निवडून येते ती, हे सध्या चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पैसा उधळे तिकडे चालू आहे बघा.
म्हणजे पैसा बोलणार, पैसा ना सगळ्या गोष्टी होणार.
हा पैसा हो हो असलं चालू आहे बघा.
बर, पण आता काय कुठल्या उमे उमेदवार
मग जनता भुगते एक आणि होतं एक.
आता महानगरपालिका झालं तसंच जनतेचा कोणी विचारच करत नाही.
हा कर नाही असलं झाले.
आता जनतेनं काय केलं पाहिजे वाटतं तुम्हाला?
जनतेने कामं करून दावली पाहिजे, आमचं म्हणणं एवढं आहे.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
हम्म.
मी इथला नाही आहे.
नाही, इथलं जरी नसलं तर सरासरी आज राजकारण बघितलं तर निवडणुका वेगळ्या पद्धतीत आहेत.
सांगा,
सोलापूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, पुणे महानगरपालिका आहेत.
आम्ही कामं करणार आहे, मागा कामं करणार आहे.
बर, कोण असं वाटतं तुम्हाला कामं करणार किंवा
हम्म. कोण काय असेल मग कामं करणारा माणूस पाहिजे आम्हाला.
कोण असं काम करणार पाहिजे?
कामा काम पाहिजे. पैशाला ना आज येतून उद्या जाते, पैसा राहत नसतो.
काम राहतं.
हा आम्ही पैसे मागितले माणसं ना,
बर, तरी एखादा एखादा असा माणूस असेल, कोण ना कोण माणूस असू शकतो तो काम करतो, पण तो सामान्य माणूस असतो.
कामाची पावती पाहिजे. हो पाक सामान्य पाहिजे.
असा कुठला एक माणूस आहे का?
अजून काय मोहरा आलं नाही.
बर
मोहरा आल्यावर आम्ही सांगू. आता आत्ता चालू झाले काय तर अजून काय हालचाली अजून नाही, नाही योग आला नाही.
बर काका मला सांगा की नवीन
नाही, ते चर्चा चालू आहे, गाठी भेटी चालू आहे त्या.
योग आल्यावर जरा योग आला नाही इलेक्शनला जरा मग मग पुन्हा चक्कर मारा, मग कळतंय काय.
हा नाही, आता इथं समजतं की
आता सुरुवात अजून उमेदवार आम्हाला कळला नाही कोण
दिग्गज लोक चालू आहेत म्हणतात की उमेदवारी अजून असं फायनल नाही, पण
चालू, पण नक्की कोणाला काय कळेल हे काय कळलं नाही अजून, त्यामुळे अंदाज काय सांगता येत नाही.
बर, तर अंदाज काय सांगता येत नाही, दिग्गज लोक उभा राहत असतील, परंतु काय विषय आहे की इथं काय काम होतंय आणि कामाचा माणूस महत्वाचा आहे. कारण काम केल्यानंतर आम्ही त्याच्या पाठीमागे जाऊ, तर पक्ष घेणे देणं नाही किंवा माणूस नाही, पण कामाचा माणूस पाहिजे आणि पैशापेक्षा काम जास्त दिवस राहते असं म्हटलं जाते. परंतु आता काय आता झेडपीच्या निवडणुका लागायला लागल्यात आहे आणि आगामी काळामध्ये त्याची तारीख पण निघलो, आता महानगरपालिका चालू आहे सध्या, तर इथं काय बदल झाला पाहिजे, काय बदल व्हायला पाहिजे?
हा. बर. बदल काय तर एसट्याचा प्रॉब्लेम आहे, रोड व्यवस्थित नाही, ते हेच मोठा प्रॉब्लेम आहे, बाकी काय.
मग आता ही झेडपीच्या निवडणुकासाठी जी लोक उभा राहणार आहेत त्यांना काय आव्हान, काय सांगाल बाबा, काय केलं पाहिजे? दोन मिनिटं दोन मिनिटं.
काय
तर जी झेडपीसाठी आता उभा राहणार आहे, झेडपी निवडणुका लागणार आहेत तर माहिती आहे का?
माहित आहे.
तर जो उमेदवार असेल त्या उमेदवारांनी काय केलं पाहिजे वाटतंय तुम्हाला? प्रथम इथं या कुरुलमध्ये आता झेडपी गट आहे
हम्म. आधी इथले लोकांचे प्रश्न सोडवायला पाहिजे ना, पाण्याचा असेल, रस्ते, हा एसट्याचा मोठा प्रॉब्लेम आहे.
आणि एसट्याचा पण मोठा प्रश्न आहे. बर बरं, आता कुठले उमेदवार उभा राहणार आहेत अशी काय चर्चा आहे का, माहित आहे का?
अं, कुरुल गटातनं तर अं, सध्या अं, रमेश पा- पाटील म्हणून उभारून असं ऐकण्यात आहे.
बर, रमेश पाटील कुठले ते?
हा. आणि हे जे नरखेडचे.
नरकडचे उमेश पाटील.
हम्म.
उमेश पाटील.
आणि दुसरं पैलवान वरवडचे.
कोरडचे परवानगी नाव काय?
त्यांचं नाव काय सध्या माझ्या लक्षात नाही.
बर, आता मग इथं पण स्थानिक पण उमेदवार आहेत वगैरे, आणि मग उमेश पाटील उभा राहिले तर लोक त्यांच्या मागे जातील का?
जातील शंभर टक्के, शंभर टक्के.
जाणार का? तर अशा पद्धतीने आहे की जर इथं उमेश पाटील उभा राहिले तर त्यांच्या त्यांच्याकडे लोक जातील असं म्हटलं तर. बाबा नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार म्हणलं. आता झेडपीच्या निवडणुका लागायला लागल्यात वगैरे, ही झेडपीच्या निवडणुका लागायला लागल्यात, मग आपल्या ह्या कुरुलचा विकास झाला आहे का नाही झालाय?
हां, मी कुरुलचं नाही, अंकोले साहेब.
अंकुलीच आहे काय? मग अंकुली पिरूर जिल्हा परिषद गट आहे काय? अंकुली पिरूर जिल्हा परिषद गट. बाबांना ऐकू येत नसल्यामुळं लोक थोडीशी कमी बोलतात, परंतु परफेक्ट बोलतात असं म्हणावं लागेल. कारण या ठिकाणी जे काही लोक बसले त्या लोकांशी पण आपण संवाद करणार, नेमकं याच्यामध्ये काय होणार आहे कसं वगैरे. नमस्कार.
नमस्कार.
आता या झेडपी निवडणुका लागायला लागणार, म्हणजे लागणार लागणारच आहेत, अजून तारीख डिक्लेअर नाही, पण सध्या चर्चा सध्या चालू आहे. पण आपल्या हा जो कुरुल गट आहे तर कुरुल गटाचा विकास झाला आहे का नाही झाला आणि काय व्हायला पाहिजे?
काय पाण्याची सुविधा, रस्ते, शेतकऱ्याच्या अडचणी एवढ्या सोडवायला पाहिजे.
एसटीचा पण मोठा प्रश्न आहे, तिथे एसटी थांबत नाही.
एस टी थांबत नाही त्या वे- वेळेवर,
बर
पंढरपूर रस्ता बाद आहे.
टाईमशीर नसते त्या एस ट्या,
पंढरपूर
बर बर मग आता हे जे उमेदवार उभा राहणार आहे तो उमेदवार कसा असावा, त्यांना काय केलं पाहिजे?
टाईमशीर नसते त्या. हां, तिने सगळं संपूर्ण सुविधा शे शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे.
बर,
हां,
दादा तुमचं काय मत आहे की आता या झेडपीच्या निवडणुका लाग लागतील जातात, तारीख डिक्लेअर त्यांची होईल वगैरे, आणि जे उमेदवार आहेत त्यांचं काय अजून फायनल उमेदवार नाही, परंतु सध्या चालू आहे, पण चर्चेत नाव पण आहे, काय कसा उमेदवार असावा आणि कामं काय केली पाहिजे?
काय उमेदवार कामं करणार असावा. आत्तापर्यंत कामं झालेत बऱ्यापैकी, पण म्हणावे असे झाले नाहीत.
हम्म. हम्म.
आता पंढरपूर रस्त्याचं काम चालू आहे सध्या, पण ते काय एवढं प्रगतीपथावर नाही.
हम्म.
ते पण जरा थोडंसं फास्ट करून घ्यावं, लोकांच्या सोयीसुविधा व्हावं, कारण हा मार्ग मेन आहे पंढरपूरला जाणारा, पंढरपूर तिरे मार्ग.
हम्म.
तर ही सुविधा करावी आणि गावातले शेतरस्ते वगैरे प्रत्येक खेडेगावात त्याचं आता सरकारने स्कीम केली आहे, पण त्याची अंमलबजावणी होई नाही.
हम्म.
त्याचा कार्यक्रम चालू करणं फक्त येतात आश्वासन देतात, पण ती पूर्तता करावी, असं पूर्तता करणारा उमेदवार भेटावा.
हम्म.
हा रोड सहा महिने झालं चालू आहे हा रोड, आणि त्याची पुरतं फक्त पाच किलोमीटर रस्ता झाला आहे.
हम्म. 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 हम्म.
सहा महिने झालं चालू आहे रस्ता. थोडं काम करते बंद होते, थोडं काम करते बंद करते. कुणी कतार घेतले कुठं ते भरण्याचं, कुठे कुणाचं कतार, ते सरपंच आहे त्यांचा घ्या मुलाखत.
हम्म. काय काय म्हणताय?
आधीच्याकडे बोला.
बर
आधी.
बरं, सरपंच आहात तर इथं अजून आपल्या या कुरुलमध्ये काय काय समस्या आहेत की ती सोडवल्या पाहिजे?
आता फक्त आमच्याकडं रस्ते, पाण्याचा प्रश्न तर गावात सुटलेला आहे. गावातले रस्ते झालेले आहेत. पाणंद रस्ते आमच्याकडे राहिलेले आहेत. पाणंद रस्ते त्याचं प्रामुख्यानं पाणंद रस्त्याचा आणि <clears throat> मोजणी आता त्यांनी जे शासनाने डिक्लेअर केलेलं आहे ते सगळ्या शिवार मोजणी जी पाहिजे गटांची वगैरे ती करणं महत्त्वाचं आहे. आणि लोकल लेवलला झेडपी पंचायत समितीला पाणंद रस्ते आणि मोजणी हे विषय झेडपीच्या अखत्यारीत येतात, तर ते मनापासून काम करणारा उमेदवार असावा.
बरं. तर आत्ता सध्याला उमेदवार आहेत आणि काही ठिकाणी असे म्हटलं जातं की बाहेरचे उमेदवार आहेत, करण्यात येत आहे, असे काय चर्चा आहेत वगैरे, असे काय नावं काय आहेत काय चर्चेत बघू?
नाही, अजून तसं काही डिक्लेअर झालेलं नाही. इच्छुक आहेत, बाहेरचे पण आहेत, बाहेरचे म्हणजे गटामधलेच आहेत, गटामधले आहेत, पुन्हा गावातले आहेत, इच्छुक आहेत, इच्छुक आहेत.
हम्म. हम्म.
अजून फायनल झालेलं नाही. पंचायत समिती, हा
कोण आहेत गावातले, कोण आहेत पंचायत समिती का झेडपीचे?
पंचायत समितीला बिरू वाघमोडे आहे, समाधान वाघमोडे आहे, हे दोघे इच्छुक आहेत. पुन्हा झेडपीला लांडेभाऊ आहेत, जालनेरभाऊ लांडे, ते पूर्वी झेडपीला कृषी सभापती होते. त्याच्यानंतर माऊली सर आहेत.
हम्म.
हे दोन इच्छुक आहेत गावातून.
बाहेरून कोण आहेत असे?
बाहेरून नावं ऐकायला मिळतात ते एक सचिन जाधव
हम्म.
ह्याचे एनकीचे आणि सोहाळ्याचे समा संतोष पाटील, हम्म त्यांची नावं ऐकायला मिळते.
संतोष पाटील.
अजून काही फायनल झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण आता हे हे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी प्रथम काय केलं पाहिजे असं वाटतं आज तुम्ही सरपंच म्हणून?
पानंद रस्त्याचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आमच्या गावामध्ये. बाकीचं काय सगळे रस्ते जवळजवळ कॉन्क्रीट आणि पक्के झालेले आहेत, काही मेंटेनन्सला आलेले आहेत. आता सांडपाण्याचं काम झालेलं आहे, घनकचरा व्यवस्थापनाचं काम झालेलं आहे, आत्ताच झालेलं आहे. आणि पाण्याचाही प्रश्न आमच्या इथला सुटलेला आहे. फक्त पाण्याची टाकी जुनी झालेली आहे, प्रस्ताव पाठवलेला आहे. ती टाकी एक बांधणं महत्त्वाचं आहे. पहिली सव्वा लाखाची होती, आता पाच लाखाची बांधायची प्रस्तावित आहे.
बरं. एक प्रश्न विचारतो अं, की अं, इथल्या स्थानिक उमेदवारांना जनता पसंती का आहेत उमेदवारांना?
फक्त स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवार शंभर टक्के आमच्यातून.
बरं.
गाव मोठं आहे आमचं आणि दहा हजाराच्या आसपास म्हणजे आठ हजारापेक्षा जास्त मतदार आहेत आमच्या गावात.
बरं.
आणि गावातला उमेदवार येणार म्हणजे त्याला उमेदवारी मिळणार आणि तो लीडवर जाणार हे शंभर टक्के.
उमेश पाटलांची पण चर्चा आहे. आता जस्ट ब- बोलता बोलता एक जण बोलून गेले की उमेश पाटील देखील त्यांचं हे नाव घेते वगैरे गावात वगैरे.
नाही, असेल इच्छुक असतील उमेश दादा, इच्छुक असतील, पण गावातले पण इच्छुक आहेत ते दोन उमेदवार.
हम्म. म्हणजे आजपर्यंत मोहोळ मतदारसंघाची एक अशी राहिलेल्या निवडणुका राहिल्यात की आयात उमेदवारांना उभं केलं जातंय आणि आता ही ज्या आपला जो झेडपी गट आहे इथं पण अं, आयात उमेदवारांना आणण्यात येते अशी चर्चा होती इथं.
नाही, आमच्याकडे तर दरवेळेला आमचाच उमेदवार असतो.
हम्म.
आता गेल्या वेळेला लांडेभाऊ होते, लांडेभाऊ निवडून आले होते, त्याच्या अगोदर मुरलीधर लामतुरे होते, पुन्हा रामानाना होते.
हम्म.
झेडपीला आमच्या इथून कुरुल गटातून कुरुलचा उमेदवार दिला तर आतापर्यंत कुरुलचाच उमेदवार दिलेला आहे. मग आता उमेशदादा या जर उभे राहणार असतील तर ते एक बाहेरचे आहेत, संतोष पाटील एक बाहेरचे आहेत आणि सचिनदादा जाधव हे एक बाहेरचे आहेत आणि लांडेभाऊ माऊली सर तर इथलेच आहेत, इच्छुक गावातले ते.
पंचायत समितीचं कोण असं काय अंदाज?
बिरू मोठे, बिरुदेव मोठे आणि समाधान वाघमोडे.
बिरुमोठे. स्थानिक उमेदवार देखील इथं जास्त प्रमाणात इच्छुक आहे आणि पण हे नाव कुठंतरी जास्त प्रमाणात घेतले जात नाहीयेत. जे काय मोठे मोठे उमेदवार त्यांची नावं घेतली, परंतु की या या गटामध्ये काम करत असताना किंवा या गटातल्या लोकांना प्राधान्य देणं ही फार महत्त्वाची गोष्ट असं मानलं जातंय. परंतु आता ही इथली जनता नेमकं काय करते कुरुलची ह्याच्यावर पण महत्त्वाची गोष्ट ही वेगवेगळ्या इथल्या स्थानिक उमेदवारांचं देखील मांडलं जातंय. काका नमस्कार.
नमस्कार. का हो?
आता या कुरुल झेडपी कुरुल झेडपी गटामध्ये सध्या काय उमेदवारांची चर्चा चालू आहे, पण अजून निवडणुका फायनल झालेल्या नाहीत, तारीख डिक्लेअर झालेली नाही, तरी काय वाटतं की उमेदवार कसा असावा?
नाही, पण आम्ही परगावचा हो, इथलं प्रॉपर नाही आम्ही.
कुठला कुठला आहे तुम्ही?
आम्ही परमेश्वर पिंपरी, आमचं गाव इथून पाच किलोमीटर आहे.
हा, परमेश्वर पिंपरी आहे की गटामध्ये तुमच्या? हा, परमेश्वर पिंपरी वगैरे अशी गावं आहेत वगैरे त्याच्यामध्ये, ह्या तुमच्याच गटामध्ये आहे.
आहे की आहे की आहे की आहेत की आहेत की आहेत की आहे की
मग गटाचा विकास राहिला, जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये तुमचं गाव आहे, कुठल्या माणसाचे नाव वगैरे काय वाटतंय काय?
आहे की.
मग गावाचा काय विकास राहिलाय का?
आत गावाचं काय विकास, गावातली कामं सरपंचानं केलीत सगळे आमच्या आमच्या गावातले दीपक पुजारी
काय सरपंच नाव काय? दीपक पुजारी. बर बर,
कामं सगळे केलीत त्यांनी सगळे. आता त्यांनी आता कुठं म्हणते तिथंच टाकावं लागलं आता पुजारी.
म्हणजे दीपक दादा म्हणजे तिकडे टाकायचं.
त्या ते तिकडं तिकडं गाव आमचं
मग आता पंचायत समितीला किंवा झेडपीला कोण उभं राहणार असं काय माहिती आहे का?
नाही नाही आमच्याच गावातलं नाही, यांच्यातलंच कोण आता कुरुलमधले जाते.
हा, इथली कोण कुरुल मधली वगैरे का?
कुरुलमधले आता कोण ते समाधान वाघमोडे आहे, पुन्हा बिरू मोठे आहे म्हणते ती पंचायत समितीला.
बर
जिल्हा परिषदला आता काय सचिन जाधव एक आहे म्हणून, पुन्हा आता इथं स्वतः उमेश पाटील उभारणार आहे म्हणाल ती.
बरं, सचिन जाधव आणि उमेश पाटील दोघांची लागली तर काय होईल?
हं.
लोक कोणाला प्राधान्य देतील असा अंदाज तुमचा?
मग आता काय आमदारमुळे आता काय सांगता येत नाही हो.
आमदार म्हणून सांगता येत नाही.
सांगता येत नाही काय.
बर,
सचिनचं काय स्वतःचं वैयक्तिक नाही, पण आमदार साहेबमुळे काय सांगता येत नाही.
उमेश पाटील आमदार सोबत असल्यामुळे काय सांगता येत
नाही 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 उमेश पाटील वेगळ्या गटाचा आहे हो. उमेश पाटील वेगळं काय माहिती आता उमेश पाटील आता इकडे त्याचा वेगळा पक्ष आहे.
नाही. उमेश पाटील इकडे उभं राहणार म्हणतात ना. बर, बरं, उमेश पाटील इकडे आले तर काय फरक पडेल का?
नाही, त्याने स्वतःच उभारणार आहे म्हणजे जिल्हा.
हा, स्वतःच उभं राहणार आहे.
हम्म.
बर,
नाही आहे त्यांचं बी कारखान्याच्या इलेक्शनमध्ये त्यांचं बी आहे चांगलं कॉन्टॅक्ट, काय सांगता येत नाही.
तर अशा पद्धतीनं आहे. नमस्कार. आता या कुरुल गटाच्या झेडपी गटाचं निवडणुका सध्या चालू आहे आणि विकास काय राहिला का? तुम्ही आज मेजर आहात, तर काय विकास झाला असं व्हायला पाहिजे आणि उमेदवार कसा असावा ते सांगा.
तर कसं आहे सर,
तुमचं नाव सांगा.
मेजर ससाने, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
औंढी. हा हा औंढी म्हणजे पिनूर गट आहे का?
औंढी.
जिल्हा परिषद.
हो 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 हो.
हा
आणि कसं आहे की मी मेजर असल्यामुळं पूर्णपणे तुम्हाला सांगू इच्छितो की जसं आम्ही मतदान करतो, बरं एक्स वाय झेड एक्स वाय झेड मतदान, परंतु जसं व्हायला पाहिजे विकास तसा होत नाही आणि झाला नाही.
बरोबर, तसा होत
कारण का माझ्या आई वडिलापासून, आता तुम्ही माझी मुलाखत घ्यायला म्हणून मी एवढं सांगायला मला बरं जरा वर बरं वाटलं की माझ्या आई वडिलापासून मी मतदान करतोय की जसा पाहिजे तसा विकास झालेला नाही.
हा नाही सांगा ना, बरोबर आहे. बरं.
कोणाचं काही घरकुल असेल, कोणाचं काय असेल, कोणाचं कसं रस्त्याचं असेल, कोणाला लाईटीचं काय, आज किती वर्ष झाले, जेणेकरून आपण जेवढ्या कष्ट आपल्या मतदानाचा जेवढा हक्क आपण बजावतो त्या मतदानाच्या प्रमाणे आता समजा एक्स वाय झेड मी मतदान करतो म्हटल्यावर माझी मला पाहिजे काहीतरी असंच आहे ना. तर तो
पिनूर जिल्हा परिषद गटामध्ये कोण उभा आहे, काय कोणा चर्चा काय माहित आहे का? तर तुमचा पिनूर गट येतोय,
होय सर, होय नाही येतोय. आता कसं आहे, मी तेवढं लय खोलमध्ये जात नाही
पण उमेदवार कसा असावा सांगा, म्हणजे माणूस कसा असावा?
सर. उमेदवार असं गोरगरिबाला धरून चालणारा असावा आणि गोरगरिबाचं चांगलं करणारा असावा, हे माझी इच्छा आहे. तसं तसं बघायला गेलं तर ह्या कुरुल याच्यामध्ये मी मा मी एक्याऐंशीचा भरती आहे, एटी वनचा एक्याऐंशी एक्याऐंशी भरती आणि दोन हजार दोनचा रिटायरमेंट आहे.
बरं बरं.
ज्या वेळेला एस टी चालवत होती, स सकाळी एक एस टी यायची आणि संध्याकाळी एक एस टी यायची, त्या त्या काळातला मी आहे. सांगायचं म्हणजे ज्या वेळेला कुरुलमध्ये एस टी यायची त्यावेळेला पेरो पेरो म्हणून ओरडायचं, मग समजायचं हां कुरुल आलं बाबा. आता पेरू बघायला नाही, बोरं बघायला नाही ती
म्हणजे एसटी आलं तर ते पेरू आणि बोरं त्या विकायला यायची त्यावेळेस चौकात थांबायची.
त्यावेळेस चौकात थांबायची पाठी घेऊन.
हा हा हा
आता आहे का तुम्हाला चौकात दिसते का पेरून बोरं? कुठं आहे ते? तुला बुडालं सगळं. कारण का माझे वडील, माझे आजोबा काय एवढं कष्ट करायचे की इथून चालत जाऊन सोलापूरला गाडगे काय ते माल मसाला विकायचे आणि तिथून संध्याकाळी यायचे. त्या कष्टातनं ते उभारलेलं आहे सगळं. परंतु मला मला एवढंच म्हणायचं आहे की साहेब की आज आपण जे करतोय कुठंतरी मग त्यात खालच्या लेवलच्या असू दे तर मोठे अधिकारी असू द्या, त्या लेवलच्या प्रमाणे काम होत नाही.
हो. तर असं म्हटलं जातंय की जसं केलं तशा पद्धतीनं काम होत नाही, आजपर्यंत मतदान केलं तर काम होत नाही वगैरे. काका नमस्कार.
नाही
काका नमस्कार.
किती आलं?
काय नाव?
नमस्कार नमस्कार. आनंद जाधव.
अं, दादा मला सांगा की आता या झेडपी निवडणुका लागणार आहेत, अजून टाकी डायरेक्ट तर फायनल नाही, महानगरपालिका चालू आहेत आणि नगरपालिका संपलेली आहेत.
हम्म. हम्म.
आणि ह्या गटामध्ये अं, काय आता कसं वातावरण आहे किंवा कुणाची नावं चर्चेत आहे किंवा काय काम राहिलंय ते काम झालं पाहिजे?
हम्म. कामं भरपूर आहेत करण्यासारखी, पण अ, इथं आमच्या इथं प्रामुख्यानं आमचा स्थानिक उमेदवाराला प्राधान्य राहील.
हम्म.
आमच्या गावाचं गावाचे आमचा गावाचे आमच्या मतदार अ, साधारण साडेआठ हजार मतदार आहे, साडेआठ ते नऊ हजार आहे.
साडेआठ नऊ हजार. हा.
आणि तालुक्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे आमची कुरुल. त्यामुळं आमच्या गावचं अ, असं मत आहे की स्थानिक उमेदवार असावा गावात.
हम्म.
त्यामुळे बघू आता काय होतंय.
स्थानिक उमेदवार नेमके कोण कोण आहे तुम्हाला चर्चेत न वाटतं हे स्थानिक उमेदवार आहेत वगैरे?
आमच्या इथे तर स्थानिक उमेदवार म्हणलं तर एक अ, प्राध्यापक माऊली जाधव सर आणि दुसरे लांडेभाऊ. अ, ह्यात जे दोघांना आता दोघांची नावं चर्चेत आहेत आणि जो प- पक्ष ह्या दोघातील ज्यांना उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू.
कोणता पक्ष?
भाजप.
भाजप.
हम्म.
आता भाजपमध्ये अजून काय बाहेरची लोक इच्छुक आहेत, त्यांचे काय नाव माहिती आहे का?
नाही, तसं काही आणखी नाही. आणि आमचे बी हे दोन तर नावं आमच्या गावातून तर आहेत, बाकीचे कोणतं असतील इच्छुक.
म्हणजे स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहील.
आमच्या गावाचं तर स्थानिक उमेदवाराला प्राधान्य राहील.
अजून असं काय म्हटलं जातंय की आयात उमेदवार केला, जसं की आमदारकीला मोहोळ मतदारसंघाची पार्श्वभूमी राहिलं की आमदारकीला आयात उमेदवार असतो, तशाच पद्धतीनं कुरुलला देखील आयात उमेदवार येऊ शकतो बाहेरच्या ह्याच्यातून, तर ते बाहेरच्या ह्याच्यातून तर प्रा- प्राधान्य कोणाला द्याल?
हम्म. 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 नाही, आम्ही कसं आहे आमचे अ, अ, होता होईल तेवढं आम्ही स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देऊ. मग कुठला अ, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा अजितदादाचा गट असेल, परत अ, असे जे सगळे आहेत किंवा आपले अम, एकनाथ भाईचे हे असतील, ते स आम्ही स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देणार आहे.
बरं, काय आपले अजून कामं राहिले आणि उमेदवार कसा असावा?
उमेदवार चांगला असावा आणि लोकांचे कामं करणारा असावा, जेणेकरून अ, ह्यात कसं एक स्थानिक उमेदवार जर असेल तर आमच्या आमच्या गावातील जे काही प्रश्न असतील किंवा आजूबाजू ते आमच्या या कुरुल गावात अ, प्रामुख्याने आम्हाला मांडता येतील त्या अ, येणाऱ्या अ, म्हणजे उमेदवाराला. हम्म.
आता पंचायत समितीला कोण काय असं काय माहिती आहे का नाव वगैरे?
स- पंचायत समितीला एक अ, दोन नावं आता आमच्या स्थानिकमधनं तर एक अ, आपले अ, हे समाधान वाघमोडे इन चॅनलचे आणि दुसरे आहेत अ, बिरुदेव मोठे, हे दोन नावं चर्चेत आहेत.
समाज मागून तुमची इथून बाहेरून काय नाव माहिती आहे का?
हां, बाहेरून नावं आम्हाला काही माहीत नाही, कारण आमच्या गावातले आम्ही स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देणार ना शेवटी. कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जरी हे असेल तर आमचं गाव मोठं असल्यामुळं आणि साडेआठ हजार मतदान असल्यामुळं अ, आमचा जरी स्थानिक उमेदवार असेल तर अ, नक्कीच लोक विचार करतील त्याचा.
तर स्थानिक उमेदवार असल्यामुळे लोक विचार करतील. जसं मोहोळ मतदारसंघामध्ये अ, स्था- आयात उमेदवार असतात तशाच पद्धतीने पण इथं उमेदवार आयात उमेदवार चालणार नाही असं कुठंतरी लोकांमध्ये लोकांमध्ये दिसतंय. लोकांच्या बोलण्यावरून असं येतंय की इथल्या स्थानिक उमेदवारांना पहिलं प्राधान्य राहील आणि विशेषतः या कुरुलची साडेआठ हजार ते नऊ हजार लोकसंख्येचं एक गाव आहे, त्याच्यामुळे इथली मतं निर्णायक असणार आहेत आणि तिथं यश गाठण्यासाठी निर्णायक असणार किंवा ती गुलाल अंगावर टाकण्यासाठी ती अ, निर्णायक असतील. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये काय भूमिका असणार आहे, कुणाची काय भूमिका असणार आहे किंवा कुठले तगडे उमेदवार असणार आहे किंवा आयात उमेदवार असणार आहे का, ते झेडपीच्या तारखा डिक्लेअर झाल्यानंतर आणि जोपर्यंत ते फॉर्म भरत नाही आणि प्रचार सभा प्रचाराला सुरुवात करत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की नेमका कुठला उमेदवार उभा राहतोय, कोणाचं तिकीट कोणाला तिकीट दिलं जाणार आहे, कोणाचं तिकीट कापलं जाणार आहे का, महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या तशाच पद्धतीनं झेडपीमध्ये होणार काय. आणि महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये तुम्ही बघितलं असेल की वेगळ्या वेगळ्या बातम्या येतात आणि कोणाला एबी फॉर्म दिला जातोय, कोणाला दिला जात नाही, मग तशाच काय प- प्रकार इथं होतोय का, अशा बऱ्याच गोष्टी अं, बघण्यासाठी आपण थांबलो होतो आणि ह्यातून आपण अपडेट देणार या ठिकाणी थांबतोय. समाधान सह प्रथमेश.